नमस्कार. आपण सर्व भारतीय आज सुरक्षित आहोत का? का आपण भ्रमात राहून लोभासाठी सुरक्षेचा बळी देत आहोत? प्रलोभनं दाखवणं, जातीपाती आणि धर्मपंथ यामध्ये फूट पाडून त्याचा फायदा घेणं, फोडा आणि राज्य करा किंवा सामदाम दंडभेद इत्यादी वापरणं हा राजनीतीचा भाग आहे. अशा वेळी सर्वसामान्य लोक राज्यकर्त्यांकडून शेवटी काय अपेक्षा करतात? आपल्या वैयक्तिक, कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात अनुकूलता, आर्थिक सुबत्ता, रोजगार मुबलकता, उपभोगाच्या साधनसामुग्री किंवा महागाई कमी होणं हे सगळं तर प्रत्येकाला हवंय. परंतु या पलीकडे यातून या समाजात शांती, समाधान, सुखमय जीवन आपल्याला मिळावं असं प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीला वाटतं. यात सर्वात महत्वाचं सर्वांचं संरक्षण हे आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे. परंतु सर्वसामान्यांच्या मनात आता भारत आणि इतर देशांकडे पाहता एक स्वसंरक्षण मिळण्याबाबत चिंता किंवा भय वाढतंय. Russia, Ukraine, Israel, Palestine, Bharat, Pakistan, चीन आणि आजकाल Bangladesh इत्यादी आंतरराष्ट्रीय संघर्ष भयंकर रूपात दिसत आहेत. परंतु त्यापेक्षा भयानक आपल्या आजूबाजूला जे अवैध घुसखोरी, आतंकवाद, धर्मांध लोकांचं ठिकठिकाणी होणारे विघातक हल्ले, दगडफेक, जमिनी हडपणे, भारताच्या सनातन संस्कृतीविषयी भ्रम पसरवणे, सर्व धर्म समभाव चुकीच्या रूपाने प्रस्तुत करणे, अनास्था निर्माण करणे, सामान्य लोकांच्या मनात बुद्धीत विष पेरणे, सामाजिक संबंधात कारस्थानं करून आग लावणे, शिक्षण पद्धतीत अर्धवट किंवा चुकीचा इतिहास आणि धर्माला अंधश्रद्धा म्हणून त्याविषयी भ्रम अथवा अनास्था निर्माण करणे, यासाठी शालेय अभ्यासक्रमात काहीतरी कारस्थानं करणे, धर्म किंवा धर्मस्थळाची विटंबना, उदाहरणार्थ आपण पाहतो तिरुपतीच्या लाडू प्रसादात मांस, चरबी वगैरे प्रकार, स्त्रिया, लहान मुलं, वृद्ध आणि सामान्य नागरिक यांच्यावर अन्याय करणे, किंबहुना त्यांचे शोषण, अपहरण, खोटं प्रेमजाल पसरवून त्यांना फसवणं, बलात्कार आणि अवैध धर्म परिवर्तन आणि त्यांची हत्या हे सर्व होताना पाहून आता उदात्त आणि दैवी भारतीय संस्कृतीच्या अस्तित्वाला धोका प्रकर्षाने जाणवत आहे. न्याय आणि संरक्षण ही मूलभूत गरज आहे. न्याय नाही, संरक्षण नाही तर आर्थिक सुबत्ता काय उपयोगाची आहे? अन्याय व विघातक हल्ले होत असतील तर सर्व मेहनतीची संपत्ती क्षणात नष्ट होऊ शकते. समाजाच्या सुरक्षेसाठी याविषयी आपला सनातन भागवत धर्म काय शिकवतो हे पाहणं आवश्यक आहे असं मला तरी वाटतं. आपण सामान्य माणूस म्हणून काय निवड करावी, कशाला प्राधान्य द्यावं, कोण काम करत आहे यापेक्षा कोण कोणासाठी आणि कोणत्या आदर्शांवर काम करीत आहे हे फार महत्वाचं आहे. आणि पुढारी जन नेते यांनीही तात्पुरता मतांच्या मागे लागून विचार करणे आणि भारतासाठी खरंच काय दूरदृष्टीने कल्याणकारी आहे यावर विचार, याबाबत काही सखोल चिंतन केलंय का? आपल्या सर्वांनाच हा सूक्ष्म आध्यात्मिक संदेश समजून घ्यायला हवाय असं मला वाटतं. हे सूक्ष्म सिद्धांत समजून योग्य बदल केले तर स्थूल परिणाम आपोआपच होतात. बीज चांगले असेल तर पुढे फळ चांगले लागेल. भागवत धर्म, रामायण, महाभारत, पुराण आदी शास्त्र किंवा इतिहासात दिलेला हा आदर्श आहे. त्यात आपले आदर्श दिलेले आहेत. भागवत पुराण याच्या पहिल्या स्कंधात पहिल्या अध्यायात 16व्या श्लोकाच्या तात्पर्यात इस्कॉन संस्थापक आचार्य श्रील प्रभुपाद लिहितात. आता मी कोट करतो. जननेते शांततेच्या आणि मैत्रीच्या वातावरणात राहण्यास फारच उत्सुक आहेत, पण त्यांना भगवंतांच्या श्रवणाची, यशाच्या श्रवणाची सोपी पद्धती माहीत नाही. उलट असे अज्ञ पुढारी भगवंतांच्या यशाचा प्रसार करण्याच्या विरुद्ध आहेत. दुसऱ्या शब्दात सांगायचं तर मूर्ख पुढाऱ्यांना भगवंतांचं अस्तित्वच नाकारण्याची इच्छा असते. निधर्मी राष्ट्राच्या नावाने असे पुढारी प्रत्येक वर्षी विविध योजना आखीत आहेत, पण भगवंतांच्या भौतिक प्रकृतीच्या अनुलंघनीय गुंतागुंतीमुळे प्रगतीच्या या सर्व योजना सतत निष्फळ होत आहेत. त्यांना हे समजत नाही की त्यांचे शांतता आणि मैत्री या संबंधीचे प्रयत्न असफल होत आहेत. पण या श्लोकात विघ्नातून पार होण्याचा उपाय सांगितलाय. जर आपल्याला वास्तविक शांतता पाहिजे असेल तर आपण भगवंतांना समजून घेण्याचा मार्ग अवलंबला पाहिजे आणि श्रीमद भागवताच्या पृष्ठात वर्णन केल्याप्रमाणे त्यांच्या पवित्र लीलांबद्दल त्यांच्या यशाचे गायन केले पाहिजे. अनकोट. Bangladesh मध्ये मी ऐकलं की हिंदूंची हत्या केली जात आहे. या सनातन भागवत धर्माचा प्रचार करणाऱ्या इस्कॉन संस्थेला आतंकवादी म्हणून घोषित केलं जात आहे. सदस्यांची हत्या केली जाते, धमक्या दिल्या जात आहेत, मंदिरं विनष्ट केली जात आहेत. इस्कॉन ही संस्था आपल्या सनातन भारतीय भक्ती मार्गाचा प्रचार जगभरात सर्वत्र करत आहे. इस्कॉन प्रसाद सर्व जगात प्रसिद्ध आहे. असा कोणी विरळ असेल की ज्यानं इस्कॉनमध्ये प्रसाद प्राप्त केला नसेल. असे विचित्र आणि आधारहीन आरोप तसे आपल्या सनातन भक्ती मार्गाचा घोर अपराध आहे. माझा सर्वांना प्रश्न आहे, आपल्याला याबद्दल वाईट वाटतंय की नाही? खाल्लेल्या मिठाला जागणे हे तरी अतिसामान्य कर्तव्य आपण करू शकतो की नाही? जय श्रीराम म्हणलं तर त्याला आतंकवादी घोषवाक्य असं चित्रित केलं जात आहे. पहा, भगवान श्रीराम हे रावणाच्या अन्यायी सत्तेला उलथून त्याचा नाश करण्याचे आपल्या सनातन धर्माचे प्रतीक आहे. अशी परिस्थिती भयावह आहे.
नेते, पुढारी, न्यायालय, पोलीस आणि जनता यांना त्याचं काही पडलं नसेल तर परिस्थिती जास्तच भयावह आहे. अशी परिस्थिती प्रत्येक देशात, भारतात सुद्धा होऊ शकते. किंबहुना भारतात इतिहासात हे घडलेलं आहे. Bangladesh मध्ये तर निवडून आलेल्या नेत्याला हुसकून लावलं आणि जीव मुठीत धरून पलायन करावं लागलं, दुसऱ्या देशात भूमिगत राहावं लागलं. अशी परिस्थिती आधी सुद्धा होती. याचं वर्णन भागवत पुराणात आहे. त्यावर उपाय पण तिथे दिलेला आहे. तर श्रीमद भागवताच्या पहिल्या स्कंधामध्ये 17वा अध्याय 27वा श्लोक यात दिलेलं आहे, अवतार समाप्तीमुळे भगवंतांकडून परित्यक्त झालेली ही अभागिनी साध्वी पृथ्वी डोळ्यात पाणी आणून आपल्या भविष्याबद्दल शोक करीत आहे. कारण आता नीच स्तराचे लोक राजे बनून तिच्यावर राज्य करीत आहेत आणि तिचा उपभोग घेत आहेत. तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपाद सांगतात, क्षत्रिय म्हणजे संकटग्रस्तांचे संरक्षण करण्यास योग्य व्यक्ती, त्यांनीच राज्य करावे हे विहित आहे. अप्रशिक्षित हलक्या वर्गाचे लोक किंवा संकटग्रस्तांचे संरक्षण करण्याची महत्वाकांक्षा नसलेले लोक यांना शासनकर्त्यांच्या खुर्चीवर बसवू नये. दुर्दैवाने या कलियुगात हलक्या वर्गाचे प्रशिक्षण नसलेले लोक बहुमताच्या शक्तीच्या जोरावर राज्यकर्त्यांच्या खुर्चीवर बसतात आणि संकटग्रस्तांचे संरक्षण करण्याऐवजी सर्वांकरिताच असह्य अशी स्थिती निर्माण करतात. असे राज्यकर्ते नागरिकांच्या सुखाचा बळी देऊन अन्यायाने आपला संतोष साधतात आणि त्यामुळे साध्वी धरणी माता आपल्या अपत्यांची, माणसं आणि प्राणी यांची करुणाजनक स्थिती पाहून रडते. कलियुगात या जगाचे हेच भविष्य आहे. सर्वत्र धार्मिकता माजेल. धर्महीन प्रवृत्तींना काबूत राखणारा सुयोग्य राजा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार, लाचलुचपत, फसवाफसवी इत्यादींनी गोंधळून गेलेले वातावरण निवळून स्वच्छ करण्याचे काम लोकांना श्रीमद भागवताची शिकवण पद्धतशीर रीतीने शिकवल्यानेच होईल. अनकोट. तर आपण सामान्य जनता असू अथवा लोकनेते असू, लक्षात ठेवूया. नंबर 1, विशुद्ध निर्मळ भागवत धर्म आपणा भारतीयांना एक करू शकतो. नंबर 2, धर्माचे विचार विभाजित करणारे आहेत किंवा आउटडेटेड आहेत अशी मूर्खपणाची गैरसमजूत असेल तर तुमचे आमचे अस्तित्व आउटडेट करायला धर्मरूपी भगवंतांच्या सूक्ष्म सत्तेलाही काही वेळ लागणार नाही. नंबर 3, धर्माचा उपयोग करून स्वार्थ साधणे आणि धर्माचे योग्य पालन करून त्याचा आश्रय घेणे यात फार मोठा फरक आहे. नंबर 4, धर्म सर्व काही प्राप्त करून देऊ शकतो, अर्थ, काम आणि मोक्ष. नंबर 5, शेवटी धर्माचे रक्षण आपण केले तर धर्म आपलं रक्षण करेल.
जातीपातीमध्ये विभाजित होऊन किंवा लोभाला बळी न पडता नेत्यांकडून आपल्याला काय संपूर्ण सुरक्षा आणि कल्याण अपेक्षित आहे हे आपण लक्षात घेऊ आणि तशी निवड करू. नेते आपोआपच बाध्य होतील. आपल्याकडे आत्ता कदाचित ही थोडी स्वातंत्र्याची परिस्थिती आहे. उद्या एवढं पण स्वतंत्र राहील का यात शंका आहे. भागवत धर्माचा हा संदेश योग्य वाटत असेल तर यावर सखोल विचार करा, सर्वांना सांगा, पाठवा, समजवा. हा संदेश नेते मंडळींना पोचला असेल तर त्यांनी याचा गांभीर्याने विचार करावा. नमस्कार. जय श्रीराम.